नमस्कार गाईज, VicharikKatta या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे स्वागत करतो. आज हे सगळं बघून तुम्हाला कळतच असेल की आज आपण कोणाचा पॉडकास्ट घेणार आहे. पॉडकास्ट नाही, थोडक्यात इंटरव्ह्यूज घेणार आहे. नव्वद वर्ष वय असलेले अण्णा हजारे यांचा आज आपण इंटरव्ह्यू घेत आहोत. थोडीशी त्यांची तब्येत थोडीशी आज खराब आहे. मागच्या दोन तीन दिवसांमध्ये त्यांचे न्यूज चॅनल सोबत जास्त बोलणं चालणं झाल्यामुळे त्यांची आज थोडीशी तब्येत खराब आहे. पण आपण प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त आपण गोष्टींवरती त्यांच्यासोबत चर्चा करू, त्यांचा आतापर्यंतचा जीवन प्रवास कसा होता ते जाणून घेऊ, त्यांचे भ्रष्टाचाराविषयीचा लढा असेल, अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टी त्याविषयी काही चर्चा असेल, किंवा त्यांनी गावासाठी जे काही काम त्यांनी केलंय, महाराष्ट्रासाठी काही काम केलेत, जे जे विधेयक त्यांनी आणलेत, हे सगळ्या सगळ्या गोष्टींवरती आज आपण चर्चा करू. बघूयात ही चर्चा कशी होती, काय होती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जाणून घ्या अण्णांचा पूर्ण जीवन प्रवास. मित्रांनो, हे व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते बरं का, तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. एक लाईक तो बनताय बॉस, सबस्क्राईब बटन दाबा. नमस्कार अण्णा.
नमस्कार.
अण्णा, आम्ही ऐकलं तुमची तब्येत बरी नाहीये, आता कसं वाटतंय? आता तब्येत बरी आहे का?
आता नव्वद वर्ष झाले, दिवसेंदिवस तब्येत खालावत जाणार, आपण तयारी ठेवायची.
हो. ट्रायगल सिद्धीचा जो बदल केला तुम्ही, दारूमुक्ती केलं, त्याच्यानंतर भरपूर गोष्टी तुम्ही गावासाठी केल्या, तर याची प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला?
पहिले प्रेरणा आईचे संस्कार. लहानपणापासून आईने माझ्यावर जे संस्कार केले, चोरी करू नये, कोणाची लबाडी करू नये, कोणाचं वाईट चिंतू नये, नेहमी जनतेचं चांगलं करावं, समाजाचं चांगलं करावं, नाही चांगलं करता येत तर वाईट तरी करू नये, अशी बाळकडू पाजायची. त्या विचाराचा प्रभाव. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंदांचे विचार पुस्तकाच्या द्वारे वाचण्यात आले, महात्मा गांधींचे विचार वाचण्यात आले आणि प्रभाव पडला.
हो. सैनिक म्हणून तुम्ही दहा वर्ष भारतीय सेनेत सेवा दिली.
सैनिक माझ्या चीनने अतिक्रमण केलं होतं आमच्यावर बासष्टमध्ये, आणि चीनने अतिक्रमण केलं, भारताचे जवान मारले गेले, देशाची फार मोठी हानी झाली.
हो.
राष्ट्रीय दृष्टिकोन जीवनात पहिल्यापासून निर्माण झाला.
हम्म, हम्म.
मी ठरवलं की एवढे हानी झाली जवानांचे, सर्व देशाची, आपण या सैन्यात गेलं पाहिजे.
अच्छा.
बासष्टचं ऑपरेशन झालं चायनाचं आणि त्रेसष्टमध्ये मी भरती झालो. त्रेसष्ट, एकोणीसशे त्रेसष्ट त्रेसमध्ये त्रेसष्टमध्ये ज्यावेळेस सैन्यात गेलो त्यावेळेला आईचे संस्कार, स्वामी विवेकानंदाचे संस्कार, महात्मा गांधीचे संस्कार हे माझ्यावर आधीच झालेले होते. म्हणून मी जीवनात ठरवलं की जीवनात करायची ती सेवा करायची, गावाची सेवा, समाजाची सेवा, देशाची सेवा, सेवा करायची. सेवेचा अर्थ निष्काम कर्म, काही मिळवायचं नाही.
बरोबर आहे.
निष्काम भावनाने केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते.
बरोबर.
निष्काम भावनाने केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असल्यावर आपण फक्त निष्काम भावनेने कर्म करायचं असा निर्णय घेतला आणि सुरुवात केलं.
तुम्ही जेव्हा भ्रष्टाचाराचा लढा सुरू केला तेव्हा दिल्लीला तुम्ही गेला, तुम्हाला जेव्हा आंदोलन तुम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं का की तुमचं आंदोलन एवढ्या मोठ्या एवढं मोठं होईल?
माझ्याकडं सत्ता नाही, पैसा नाही, धन नाही, दौलत नाही, एवढं आंदोलन उभं होणार असं मला कधी वाटलं नाही.
बरोबर.
फक्त समाज आणि देश, या देशासाठी समाजासाठी काही केलं पाहिजे एवढाच उद्देश आणि सुरू केलं.
आता त्या आंदोलनातूनच एक नवीन पार्टी तयार झाली, राजकीय पक्ष जन्माला आला, ज्याला आपण आज आम आदमी पार्टी म्हणून ओळखतो. त्यांनी काही वर्ष दिल्लीवरती राज्यही केलं. अरविंद केजरीवाल हे तुमच्यासोबत नेहमी दिसत आलेले आहेत.
तो सुरुवातीपासून माझ्याबरोबर होता सामाजिक कामात.
हो. हो.
मी मोठ्याने आशाने मोठ्या आशाने त्याच्याकडे पाहत होतो की हा एक तरुण मुलगा आहे, हा समाजासाठी काहीतरी चांगलं करेल.
हम्म.
सुरुवातीला चांगलं वागला, पण नंतर त्याच्या डोक्यामध्ये पक्ष आणि पार्टी शिरले
राजकारण.
आणि मग त्याने पक्ष काढायचं ठरवलं. एक मीटिंग बोलवली. मी म्हणलं, तुम्हाला पक्ष काढायचं तर काढा, मी जाणार नाही, मला फक्त सेवा करायची गाव, समाज, देशाची.
हं. बरोबर.
तुम्हाला काढायचं असेल तर काढा, मी जाणार नाही.
तुम्ही पहि पहिल्या मीटिंग मध्येच तुम्ही ठरवलं होतं का की आपल्याला राजकारणात पडायचं नाहीये?
पहिल्यापासून.
आणि त्या त्यानंतर हे जेव्हा सत्तेत आले, त्यांना सत्तेत यायला तुमच्या आंदोलनांचा खूप फायदा झाला होता.
फायदा झाला.
हा, तर मग त्यानंतर तुम्हाला कधी असं तुम्हाला वाटलं का की हे प्रभावशाली काम करत आहेत किंवा करत नाहीये? तुम्ही त्यांचे कधी कान टोचण्याचा प्रयत्न केलाय का? त्यांना कधी सल्ला देण्याचा प्रयत्न केलाय का तुम्ही?
मी पुष्कळ प्रयत्न केला. राजकारणात जाणं बरोबर नाही.
बरोबर.
फक्त समाजाची सेवा, देशाची सेवा हा आपला मार्ग असला पाहिजे. राजकारण नाही, पक्ष पार्टी नाही, हे पहिल्यापासून आहे. आणि त्याच्या डोक्यात शिरलं की पक्ष आणि पार्टीकडे, तेव्हापासून मी सोडून दिले.
मग त्यानंतर तुमचा काही संपर्क नाही झाला?
संबंध संबंध नाही.
परत संपर्क नाही,
आता या इलेक्शन हारल्याच्या नंतर पण काहीच संबंध नाही.
बिलकुल संबंध नाही.
त्यांचा असा असा कोणता निर्णय चुकला बरं त्यांचा की त्यांचं सरकार आता पडलंय दिल्लीमध्ये?
सरकार पडलं याला अनेक कारणं आहेत, पण दारू ही वाईट आहे हे कोणाला वाटत नाही. तुम्ही दारूच्या दुकान काढायला लागला, दारूच्या लायसन्स द्यायला लागला, पैसा डोक्यात शिरला ना, दारूच्या परमिट द्यायला लागला, पैसा मिळायला लागला.
हो.
हे सगळे पाऊल चुकले. सुरुवातीला तो जर ह्या गोष्टी सांभाळल्या असत्या तर माझ्यापासून दूर गेला नसता तो. पण तो दूर गेला, पक्षाने पार्टी काढला, मी सोडून दिला.
एवढे जवळचे तुमचे लोक तुम्हाला त्या पार्टीमुळे सोडून गेले, कधी दुःख होतं का या गोष्टी?
नाही नाही, निष्काम कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. फलाची अपेक्षा न करता निष्काम भावनाने केलेलं कर्म ही ईश्वराची पूजा असते.
हो.
माझ्या आयुष्यात मी एक निष्काम भावनेने कर्म करत गेलो आजपर्यंत. धन नाही, दौलत नाही. आर्मी आर्मीचे पंधरा वर्ष सर्व्हिस केली, पेन्शन मिळायला लागली, जीवनाचा आधार झाला आणि त्याच्यामुळं मला पुरस्कार मिळायला लागले. किती पुरस्कार? अमेरिका, दक्षिण कोरिया, कॅनडा, कुठं कुठं पुरस्कार, सत्तावीस पुरस्कार मिळाले, सत्तावीस.
बाहेर देशामध्ये.
जाण्याचा खर्च सरकार करायचं आणि त्याच्यातून हे जे पुरस्कार मिळत गेले त्या पुरस्काराची रक्कम एक कोटी सत्तर लाख रुपये आली.
हम्म. हम्म. बाप.
एक कोटी सत्तर लाख ती रक्कम पुरस्काराची. त्याच्यानंतर पाच रुपये खर्च केले नाही. जेवढे पुरस्कार मिळाले त्याचा ट्रस्ट केला, स्वामी विवेकानंद कृतज्ञता निधी.
हा.
विवेकानंदांच्या प्रेरणेतून का निधी मिळाला म्हणून त्याला ट्रस्टचं नावच दिलं स्वामी विवेकानंद कृतज्ञता निधी ट्रस्ट.
हम्म. हम्म.
आणि मी घरचा कोणाचा संबंध नाही, पक्षपाताचा संबंध नाही, एकला चलो रे.
हो, संबंध नाही, बरोबर. <laughs> आता आमच्यासारखे जर जर कोणी तरुण असतील की ज्यांना समजा भ्रष्टाचार असेल किंवा इतर काही सामाजिक सामाजिक समस्या असतील काही किंवा भ्रष्टाचार असेल, आमच्यासारख्या तरुणांना जर काही या मुद्द्यांवरती पुढे चालून लढायचं असेल तर आम्ही कसं लढावं?
युवा शक्ती एक राष्ट्रशक्ती आहे. हे युवा शक्ती जर जागी झाली, उद्याचं समाज आणि देशाचं उज्ज्वल भविष्य दूर नाही. तरुणांनी ध्येयवादी बनलं पाहिजे, जीवनाचं ध्येय निश्चित केलं पाहिजे.
बरोबर.
माझ्या आयुष्यात मला काय करायचं, तो करतो म्हणून मी करायचं, तो निवडून आला म्हणून मी निवडून यायचं, दुसरं पाहून नाही. जीवनाचं ध्येय आपण ठरवायचं. जसं माझ्यावर संस्कार झाले, मी जीवनात ठरवलं, माझ्या आयुष्यात मला फक्त गाव, समाज, देशाची सेवा करायची. काही आलं तरी सेवा, अपेक्षा करायची नाही.
अपेक्षा
अपेक्षा नाही, निष्काम भावनेने, निष्काम सेवा हे करत राहिलो.
तुमच्यासोबत कधी भ्रष्टाचार झालाय का?
नाही, माझ्यासमोर
तुमच्या सोबत म्हणजे तुमच्याकडून कोणी पैसे घेतले का एखाद्या अधिकाऱ्यांनी जेव्हा तुमचं आंदोलन सुरू व्हायच्या आधी?
नाही, माझ्यासमोर होता समाज आणि देश.
हा,
देशाचं उज्ज्वल भविष्य घडायला तुम्हाला हे करप्शन बाजूला केलं पाहिजे, असा विचार होता.
बरोबर आहे.
मला काही त्रास नव्हता. मी सुरुवातीपासून जीवनात द्यायचं ठरवलं होतं, लग्न करायचं नाही.
हम्म. तुम्हाला कधी असं कोणी फोर्स केला नाही का, नातेवाईक असतील किंवा गावकरी असतील की लग्न करून घ्या काही?
खूप केला. आई, वडील, सगळ्या सगळ्यांनी आग्रह केला, पण मी माझ्या विचारावर ठाम झालो. लग्न नाही करायचं. लग्न करावं तर चूल पेटवण्यात वेळ जाईल.
हो, खरंय. <chuckles>
चूल पेटवण्यात वेळ गेले तर मला दुसरं काही करता येणार नाही. पहिलं चूल पेटवावं लागते. म्हणून मी ठरवलं लग्न लग्न करायचं नाही. मग घर सोडलं आणि मंदिरात राहायला लागलो. मग सगळं जीवन मंदिरात.
घर सोडून मंदिरात ते राहिलेले तुम्ही?
हा हो, मंदिर मंदिरात माझी रूम आहे ना, खोली, तिथं तिथं राहायला लागलो.
घर सोडून मंदिरात राहिलेले तुम्ही? हा.
माझ्या खोलीत झोपण्याचं एक बिस्तर आणि जेवणाचं ताट, याच्याशिवाय काही ठेवलं नाही. लोक यायला लागले, मंदिरात बसायला लागले, गावात यायला लागले, परिसरातले यायला लागले. हळूहळू हळूहळू बाहेरचे लोक यायला लागले.
हम्म.
आणि मग त्यांना माहीत झालं की अण्णा मंदिरात राहतात, असं ते वाटत गेलं. सगळ्यांना माहीत झालं. आता मी थोडं काही दिवसापूर्वी मंदिराचं काम चाललं होतं म्हणून येत्या एक रूममध्ये इथं थांबलो.
अच्छा.
इथं पण झोपण्याचा बिस्तर आणि जेवणाचं ताट, त्याच्याशिवाय काय नाही. पण जीवनाचा आनंद एवढा आहे, आनंद लखपती करोडपतीला सुद्धा मिळत नसेल. त्या आनंदात मग्न असतो. मी संपला ना, मी संपलं, माझं संपलं, माझं संपलं, दुःखाला कारण काय?
खरंय.
हे माझ्याच्या पाठीमागं दुःख आहे सगळं. मी आला की माझं, आणि माझं आलं की दुःखाला करणे. माझी आई, माझा भाऊ, माझी बहीण, जरा ते आजारी पडलं की याला दुःख होतं, माझं आलं.
हम्म.
काही आजारी पडलं काय याला दुःख होतं. मी संपला. भावांच्या मुलांचे नावं काय आहेत माहीत नाही,
बापरे.
काही नाही.
किती भाऊ आहे तुम्हाला?
चार जण आहे.
सख्खे भाऊ आहे?
हो, मी सगळ्यात मोठा.
अच्छा.
येतात भेटायला.
तुम्ही कधी तुम्ही कधी राजकारणात जाण्याचा विचार केलाय का?
नाही, पहिल्यापासून राजकारण हे देशाच्या विकासाला बाधक आहे, हा माझा पूर्ण ठाम झाला.
कधीच नाही? हम्म. खरंय.
राजकारणामुळं गटतट होतात, गटतट आले की मतभेद होतात, मतभेद आले की सामाजिक राष्ट्रीय दृष्टिकोन दुरावतो.
हम्म.
म्हणून मी तिकडे गेलो नाही कधी सुरुवातीपासून राजकारणात आहे.
मजेदार मजेदार काही प्रश्न मला तुम्हाला विचारायचे आहेत. तुम्हाला उत्तर द्यायचं नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. मजेदार प्रश्न म्हणजे काँग्रेस की भाजप असा कधी, किंवा आम आदमी पार्टी असा कधी पक्ष एखादा म्हणून कोणता पक्ष बरा आहे बाबा, हा बरा आहे, हा ठीक आहे, असं कधी काही केलं?
जोपर्यंत सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हे चक्र फिरत राहणार, त्याला कुठलाही पक्ष असला
सगळे सारखेच.
त्याच्यातून भविष्य नाही.
बरोबर आहे.
समाज आणि देश हा दृष्टिकोन ज्यांच्या ठिकाणी असेल तेच काहीतरी करू शकतील.
भविष्यात कसं व्हायला पाहिजे राजकारण ज्याने विकास होईल या भारताचा?
ज्यांना असं काम करायचं त्यांनी आधी स्थानिक समस्याचा विचार केला पाहिजे की गरज काय ती, लोकांची गरजा काय असा विचार केला पाहिजे.
हं.
जसं मी पहिला विचार केला, इथं प्यायला पाणी नाही, जेवायला अन्न नाही, उपाशी लोक झोपतात. मग पहिला मी हा विचार केला की जोपर्यंत यांच्या पोटाची भूक मिटत नाही तो म्हणून आमच्या सांगण्याला काय अर्थ काय?
हं.
सांगितलं तरी ते पटणार नाही, ऐकणार नाही. भूक उपाशी माणसा उपाशीपोटी माणसांना ज्ञान सांगून काय होणार? उपाशी माणसांना ज्ञान सांगून संपणार नाही. म्हणून पहिला जो उपाशी बसला पांडव क्षेत्र, पावसाचा थेंब ना थेंब अडवला, जमिनी जिरवला, पाण्याची पातळी वाढवली.
होय. हं. होय. हं. हं.
आणि ज्या गावात तीनशे एकर जमिनीला पाणी मिळत नव्हतं त्या गावात बाराशे एकर जमिनीला पाणी मिळायला लागलं.
हं.
ज्या गावातून चारशे लिटर दूध बाहेर जात नव्हतं त्या गावातून आज बारा हजार लिटर दूध बाहेर चाललं. अर्थव्यवस्था बदलली.
अर्थव्यवस्था.
रोज बारा बारा हजार लिटर दूध म्हणजे झालं की तेवढे पैसे यायला लागले, तेवढी अर्थव्यवस्था बदलली, कुटुंब बदललं, समाज बदललं, देश बदलला.
हं. हं. हं.
आणि अर्थव्यवस्था जशी बदलत गेली तसे झगडे तंटे बाजूला गेले.
हं.
गावात झगडा नाही, तंटा नाही, भांडणं नाही, काय नाही. एक परिवार झाला, परिवार.
हं.
म्हणून आम्ही लोक वाढदिवस आपला करतात, वाढदिवस.
हं.
आम्ही गावाचा वाढदिवस साजरा करतो, गावाचा. मग गावाच्या वाढदिवसाला काय करायचं? गावामध्ये वयोवृद्ध स्त्री सगळ्यात जास्त वय झालं, वय झालं वय झालं वयोवृद्ध स्त्री आणि वयोवृद्ध पुरुष त्यांचा शोध घेतो.
हं.
वयोवृद्ध स्त्री ही आमची गावची माता आहे, सर्व गावाने त्यांचं पूजन करायचं. आणि वयोवृद्ध पुरुष पिता आहे, त्यांनी पूजन करायचं.
हं.
गावामध्ये एका वर्षात जन्माला आलेली मुलं एक वर्षात चाळीस बेचाळीस पर्यंत येतात. ह्या सर्व मुलांना आंगडा टोपी शिवायची. गावात ज्या तरुणांचे लग्न झाले आणि ज्या मुली आमच्या गावात आल्या त्या गावच्या सुना आहेत. ज्या मुली बाहेरच्या गावात आल्या आणि त्या कुटुंबाच्या जरी सुना असेल तर ते गावच्या सुना आहेत. मग गाव काय करतं, खण नारळाने ओटीवरण करतं, साडी चोळे क घेतं त्यांना सगळ्यांना आणि त्यांचा सन्मान करतं एक परिवार.
हं, हं.
हे असे कार्यक्रम जर गावागावात झाले तर गाव एक परिवार,
हं. हं, बरोबर आहे.
हे भावना वाढायला लागेल, भांडण तंटे होणार नाही.
हो. गावागावाचा विकास होईल. गावागावाचा विकास झाला तर राज्याचा.
आता या गावात आता भांडण तंटे कुठं राहिले नाही, जात नाही पात नाही.
हां.
नाही तर पहिले दलित लोक, दलित मंडळी होते, गावातले लोक तिकडे जात नव्हते, दलितांच्या वस्तीवर जायचं नाही.
हं. पूर्वी खूप होतं त्या गोष्टी.
मी सुरुवात केलं पहिले दलितांच्या वस्तीवर.
हां.
लोक आश्चर्य करायला लागले, अरे आज दलितांच्या वस्तीत आला.
<chuckles>
मग आणखी पुढे गेलो, मग दलित दलित वस्तीतलं जे घर आहेत काही कारण नसताना त्यांच्या घराच्या बाहेर बसायला लागलो. त्यांना आश्चर्य वाटलं, त्या दलित वस्तीत घराच्या बाहेर बसतो. आणखी पुढे गेलो, मला तहान लागलं नाही पण मुद्दाम सांगायचं मला पाणी पाणी प्यायचं आहे. दलिताच्या घरातून पाण्याचा घडा आणला, प्यायला लागलो.
हां.
असं हे असं हळूहळू हळूहळू जवळीक आली. आणि मग दलित आणि सवर्ण एकच, हा सगळा परिवार झाला.
बरोबर.
आता कालचा कार्यक्रम होता मंदिराचा, सगळे एका पंक्तीला, दलित असेल सवर्ण असेल सगळे असेल एका पंक्तीला, भेद राहिला नाही.
हं. हो.
हे लीडरशिप हे महत्त्वाची आहे.
<unintelligible>
लीडरशिपचा आचार विचार शुद्ध असले पाहिजे. लीडरशिप काय करते इकडे लोकांचं लक्ष असतं.
हो.
लीडरच चुकला तर सगळंच चुकतं.
मग लिडरशिपने हे सगळं स्वतःहून जर केलं तर लोक आपोआप करतील.
हम्म. अण्णा, आजच्या तरुणांनी नव्वद वर्ष वय होईपर्यंत तुमच्यासारखी तब्येत कमवायची असेल तर काय करावं बरं?
सगळ्यात महत्त्वाचं आहे आहारावरती कंट्रोल केलं पाहिजे. मन जाता ते खात राहिलो, काही खाल्लं आणि काही पिलं तर तब्येत बिघडते. मी त्याच्यावर कंट्रोल केलं.
हम्म.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय खायचं काय प्यायचं याचं गणित केलं.
डाएट प्लॅनच आहे तुमचा.
फालतू काही खायचं नाही.
हम्म.
दुसरं, आपले आचार शुद्ध ठेवले पाहिजे, विचार शुद्ध ठेवले पाहिजे, जीवन निष्कलंक असलं पाहिजे, जीवनात त्याग केला पाहिजे, अपमान पचवण्याची शक्ती पाहिजे आणि सत्याच्या मार्गाने चालत राहिलं पाहिजे. हे पथ्य मी सांभाळलं माझ्या आयुष्यात, म्हणून आज नव्वद वर्ष झाले पण काही त्रास नाही.
हम्म. अण्णा, कधी असं झालंय का की जेव्हा तुम्ही उपोषणाला बसायचे, सरकारकडून काही अ, सकारात्मक चर्चा व्हायची नाही, तेव्हा असा मनस्ताप व्हायचा किंवा राग यायचा?
सरकारने आपण म्हणतो तसंच करावं अशी अपेक्षा बाळगणं चूक आहे.
बरोबर आहे.
ते सरकार आहे, त्यांच्या पद्धतीने आपण चाललं पाहिजे. म्हणून मी आपल्या पद्धतीने गेलो नाही, सरकार जे म्हणतो त्याप्रमाणे, त्याच्यामुळे अडचण राहिली नाही.
बरोबर. हो.
आणि सरकार जे म्हणतं त्याप्रमाणे चालल्यामुळं त्यांना काही बदलता आलं नाही, कारण त्याच्या म्हणण्याप्रमाणे आपण वागत गेलो.
तुम्ही जेव्हा गावामध्ये दारूबंदी आणली तेव्हा तुमचा असा विचार होता का की आपण महाराष्ट्रात देखील दारूबंदी आणावी?
दारूबंदी महाराष्ट्रात आले म्हणून आपण आणायचं असं नाही. एक गाव, गाव, समाज आणि देश, माझ्या डोळ्यासमोर जे उद्देश होता, गाव, समाज, देश. आणि गावाचा विकास करायचा आहे तर आम्हाला जे गाव बदलायचं आहे ते गावातल्या समस्या पहिल्या पाहिल्या पाहिजे.
बरोबर.
काय करतोय? गावाची समस्या भीषण होती, प्यायला पाणी नव्हतं, जेवायला अन्न नव्हतं, उपाशी लोक बहुत झोपत होते, सहा सहा किलोमीटर खडी फोडायला जात होते. आणि दारूच्या भट्ट्या सुरू केल्या म्हणजे त्यांना काही वाईट करायचं असं नाही, चरितार्थ चालवण्यासाठी एक दोन तीन चार वाढत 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 भट्ट्या सुरू झाल्या.
हम्म.
दारू वाळायची, फुगे भरायचे, बाटल्या भरायचे गावागावात विक्री करायची, मुलाबाळांना सांभाळायची. ही समस्या जी होती, पहिला हा विचार केला की पहिले यांची ही समस्या दूर झाल्याशिवाय आपल्याला कोण विचारणार नाही. पहिला भाकरीचा प्रश्न. उपाशी पोटी माणसांना ज्ञान सांगून काय होणार? त्याची भूक त्याला सतवते आणि आम्ही त्याला ज्ञान सांगत बसलो तो ऐकणार नाही.
हम्म.
त्याची भूक पहिले मिटवली पाहिजे.
बरोबर.
मग भूक मिटवायची असेल तर आज प्रश्न काय आहे, जेवायला नाही प्यायला पाणी ही जी समस्या आहे ती कशा ही कशी मिटवता येईल?
हम्म.
तर काही ठिकाणी मी प्रयोग पाहिले ते, जो पाऊस पडला, जो पाऊस पडतो तो जमिनीवर पडतो, वाहून जातो. तो नुसतं पाऊस वाहत नाही, जमिनीवरचे टॉपसॉईल घेऊन जातो. जमिनीचं फूल येते, सुपीक माती येते, ते जमिनीवरचे घेऊन चालली.
बरोबर.
ही जमिनीचे टॉपसॉईल आपल्या जागावर कशी राहील हा विचार सुरू झाला. मग हे करताना काही प्रयोग आमच्या आधी सुरू झाले ते पाणलोट क्षेत्र विकास पुरंदरला, ते मी पाहिला आणि मी ठरवलं की आपल्या गावात हे करायचं.
हम्म.
एक दोन तीन वरच्या माथ्यापासून किती पाणलोट आहेत? पाच पाणलोट होते. एका पाणलोटमध्ये किती जमीन आहे? चारशे पाचशे एकर. मग ह्या चारशे पाचशे एकर जमिनीवरती आम्हाला पावसाचं पाणी आणि पाण्यावर वाहणारी माती अडवता येईल विचार सुरू झाला. मग पहिला पाणलोट घेतला. पहिला पाणलोटमध्ये एक पाणलोट चारशे एकराचा, तीनशे एकराचा, पाचशे एकराचा. तो पाणलोट जिथून सुरू झाला माथ्यापासून पायापर्यंत, जिथे जिथे पाऊस पडतो पावसाचं पाणी आणि पाण्याबरोबर वाहणारी माती तिथं कशी अडवता येईल हा विचार सुरू झाला.
हम्म.
मग मी ते सुरू केलं. त्याला सरकारचे थोडं मदत घेतली, सगळं प्ला नियोजन केलं आणि माती आणि पाणी दोन्ही अडवले.
हम्म.
आज तुम्हाला गावात जर गेला, लोकांना विचारलं तर ते सांगतील की आमच्या गावात फक्त जमीन आणि पाणी अडवलं त्यामुळं आमचा विकास झाला.
हम्म. बरोबर आहे.
एकूण ऐंशी नालाबंदी केल्या, ऐंशी, सोळा गॅबियन बंधारे केले, दहा चेकडॅम केले आणि हे सगळं उभं केलं.
बापरे.
सरकारची मदत घेतली, लोकांचा सहभाग घेतला, काही ठिकाणी श्रमदान केलं लोकांनी, त्यांना दिसायला लागलं.
हम्म. बरोबर, बदल दिसायला लागले.
श्रमदानाची जास्त गती तिथून मिळाली.
की श्रमदानामुळं कामाशी आपलेपणाचं नातं निर्माण झालं. सरकारच्या योजना येतात जातात पण आपलेपण नाही.
बरोबर.
सरकारचं आहे, आम्हाला काय करायचं? मग सरकारची योजना तोडफोड केलं तरी कोणी विचारत नाही. सरकारचं आहे, हे आपलेपण आहे, हे आमचं आहे, जपायला लागले लोक, तोडफोड नाही.
हो.
असं हे वाढत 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 आणि त्याच्यातून मग ज्या गावात तीनशे एकर जमिनीला एका पिकाला पाणी मिळत नव्हतं, तीनशे एकर, त्या गावात बाराशे एकर जमिनीला दोन पिकं मिळायला लागली.
बद्दल काढायला.
हे काही कमी झालं नाही.
हो.
दोन बाराशे एकर जमिनीला दोन पिकं मिळायला लागली तर अर्थव्यवस्था बदलली, गावाची अर्थव्यवस्था बदलली आणि गावाची अर्थव्यवस्था बदलली, त्यामुळं अर्थव्यवस्था बदलली की मग सामाजिक परिवर्तन आपोआप होतं, ताकद मिळते ना, शक्ती मिळते.
दिसावं. हो. हो. अण्णा, तुम्ही आम्हाला मौल्यवान टाइम दिला यासाठी मी तुमचे आभार मानतो. VicharikKatta या चॅनल कडून मी तुमचे आभार मानतो आणि आम्हाला भरपूर गोष्टी पुढे चालून करायच्या आहेत, त्याबद्दल मी तुमच्याकडून मार्गदर्शन घेईलच. आणि आशा करतो अण्णा की पुन्हा एकदा या धावपळीतून थोडासा टाइम घेऊन येईल मी पुन्हा, आणि तेव्हा आपण पुन्हा एक इंटरव्ह्यू करू ज्यामध्ये आपण अजून सखोल चर्चा करू या सगळ्या मुद्द्यांवर.
चालेल.
चालेल, धन्यवाद अण्णा.